नमस्कार मित्रांनो, मी आहे मिलिंद गवस आणि तुम्ही बघत आहात चॅनल Milind Technical Guru. मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे आणि ती म्हणजे मित्रांनो, सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये अनुदान हे उद्यापासून त्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहे. आणि याबाबत स्वतः कृषी मंत्री यांनी आपल्या ट्विटरवरती माहिती दिलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तुम्ही सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 4000 रुपये 194.68 कोटी अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या तांत्रिक अडचणी या महाआयटी व महसूल विभागाच्या सहाय्याने तत्काळ सोडवून शेतकरी आलेले आहेत. आणि शेतकऱ्यांना येत्या 10 सप्टेंबरपासून म्हणजे अर्थसहाय्य थेट खात्यात बँक खात्यावरती शेतकऱ्यांच्या वितरित करण्याचे निर्देश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. तर कोणत्या शेतकऱ्यांना किती अनुदान मिळणार आहे या ठिकाणी पहा मित्रांनो, सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये दिले जाणार आहेत. तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादित दिले जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1548.34 कोटी रुपये, तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646.34 कोटी रुपये असे एकूण 4194.68 कोटी रुपये अर्थसहाय्य हे कापूस व सोयाबीन उत्पादकांसाठी मंजूर करण्यात आले आहे. खरीप हंगाम 2023च्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मंजूर अर्थसहाय्य हे देण्याबाबतची कार्यपद्धती 30 ऑगस्ट 2024 रोजी शासनाने सरकारने जाहीर केली आहे. मित्रांनो, जसे की आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की श्री धनंजय मुंडे यांनी 2023 सालच्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये अनुदान देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पात यासाठी निधीची तरतूदसुद्धा करण्यात आलेली आहे. आणि आता म्हणजे 10 सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा निधी थेट वितरित करण्यास सुरुवात होणार आहे. सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वाटपामध्ये येणाऱ्या अडचणींबाबत आढावा बैठक ही कृषी मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून पार पडली. त्यावेळी याविषयी कृषी मंत्री यांनी 10 सप्टेंबरपासून कापूस व सोयाबीन अनुदान हे शेतकऱ्यांच्या डायरेक्ट थेट बँक खात्यात जमा करण्यात यावे अशा बाबतचे हे निर्देश देण्यात आले आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो, 2023 सालच्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपयेचे अनुदान हे देण्याची घोषणा केल्याप्रमाणे त्यानुसार आता 10 सप्टेंबरपासून कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हेक्टरी 5000 रुपयाचे अनुदान हे थेट जमा केले जाणार आहे. तर कशी वाटली माहिती मित्रांनो तुम्हाला? माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर अशाच पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.